जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 44वा. श्री भरत ज्या प्रदेशावर आक्रमण करण्यासाठी निघाले होते तो प्रदेश सर्वार्थाने संपन्न होता. एकेकाळी गंधर्व देशातील गंधर्वांचे आणि अयोध्येच्या राजांचे संबंध अतिशय उत्तम होते. मात्र राजकीय स्पर्धेमुळे हे दोन्ही देश कायमचे दुरावले होते. शास्त्र, कला, व्यापार आणि शिक्षण या सर्व बाबींमध्ये अयोध्या आणि गंधर्व देश जवळपास समान होते. व्यापारामुळे गंधर्व देश संपन्न आणि समृद्ध झाला होता. असा प्रदेश अयोध्येच्या अधिपत्याखाली आल्यावर भारतवर्षात अयोध्येचे एकछत्री साम्राज्य प्रस्थापित होण्यास फारसा वेळ लागणार नाही. भरतांनी कैकेय नरेशांच्या सैन्यासह गंधर्व प्रदेशावर आक्रमण केले. कोट्यावधी गंधर्व अयोध्येच्या सैन्याविरुद्ध पेटून उठले. घोर युद्ध झाले. युद्धामध्ये भरतपुत्र तक्ष आणि पुष्कल या दोघांनी अपूर्व पराक्रम गाजवला. कित्येक शत्रूंचा संहार करत ते दोन्ही राजपुत्र गंधर्व देशात शिरले. भरतांनीही अनेक महारथींना ठार मारले. युद्धात अयोध्येचा विजय झाला. गंधर्व देशाच्या राजधानीत सर्वत्र पडक्या इमारती आणि जळते वाडेच दिसत होते. त्या नगरीला पुन्हा वसवण्याचे कार्य भरतांनी सुरू केले. भरतांनी त्या राजधानीपासून दूर एक नवे शहर बसवण्याची आज्ञा सैनिकांना दिली. गंधर्व देशाचे दोन भाग करून तक्ष आणि पुष्कल या दोघांना त्या राज्यांचे राजे म्हणून नियुक्त केले. तक्ष हा तक्षशिलेचा आणि पुष्कल हा पुष्कलाव्रत या राज्याचा राजा झाला. दोघांचा राज्याभिषेक झाल्यावर भरत अयोध्येत परत आले. कालांतराने मांडवी तिच्या दोन्ही मुलांकडे गेली. अजून तिच्या पुत्रांचा विवाह व्हायचा होता. ते कर्तव्य पार पाडल्यावरच मांडवी अयोध्येत परतणार होती. मांडवीने उर्मिलेचा निरोप घेतला. यावेळी उर्मिलेला दुःख झाले खरे, मात्र यावेळी दुःख व्यक्त करण्याची पद्धत बदलली. जीवनात चढउतार येतात, अनेक व्यक्ती दूर जातात आणि नव्या भूमिकांना स्वीकारावे लागते हे तिला समजले होते. तिने जीवनाचे हे सत्य स्वीकारले होते. त्यामुळे यावेळी अश्रू ढाळण्यापेक्षा मांडवीला पुढील जीवनासाठी शुभेच्छा देत आनंदाने निरोप देणेच उर्मिलेला उचित वाटले.
श्रुतकीर्ती आणि मांडवी या दोघींच्या मुलांना 4 स्वतंत्र राज्य मिळाली होती. यानंतर अर्थातच अंगद आणि चंद्रकेतू या दोघांचा विचार श्रीराम करत असणार हे उर्मिलेला ठाऊक होते. मुलांना कोणते राज्य मिळणार याबाबत तिच्या मनात उत्सुकता होती. मुलांचा राज्याभिषेक सोहळा बघणे हाच उर्वरित जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण असणार हे उर्मिलेला ठाऊक होते. एकदा राजसभेत अंगद आणि चंद्रकेतू या दोघांकरता योग्य राज्य शोधण्याचा विषय निघाला. श्रीराम भरतांना म्हणाले, अनुज, शत्रुघ्नाच्या पुत्रांना आणि तुझ्या पुत्रांना अतिशय उत्तम राज्य प्राप्त झाले आहे. ते चौघे यशस्वीपणे राज्य चालवत आहेत. आता लक्ष्मणाच्या दोन्ही पुत्रांकरता एखादे सुंदर आणि रमणीय राज्य शोधायला हवे. तुझ्या मते त्या दोघांना कोणते राज्य दिले जावे? लक्ष्मण श्रीरामांच्या उजव्या बाजूला बसला होता. त्याच्या पुत्रांचा विषय निघाला तरीही तो स्वतःहून काहीच बोलला नाही. श्रीरामांच्या प्रश्नाला उत्तर देत भरत म्हणाले, राजन, कारुपथ नावाचे एक सुंदर राज्य उर्मिला कुमारांच्या स्वाधीन करावे. ते राज्य एका विशेष कारणासाठी ओळखले जाते. ते राज्य निसर्ग संपदेने इतके संपन्न आहे की तिथे कुणालाही रोग जडत नाही. तिथले वातावरण निर्मळ आणि स्वच्छ आहे. त्या प्रांताचे दोन भाग करून अंगद आणि चंद्रकेतू या दोघांना देण्यात यावे. लक्ष्मण, तुझे काय मत आहे? राजन, मी केवळ तुमच्या आज्ञेचे पालन करेन, लक्ष्मण नम्रतेने म्हणाला. हे धर्मात्मा भरत, तू उर्मिला कुमारांचा बराच विचार केला आहे असे दिसते. या दोघांसाठी कारुपथ प्रदेशात नेमके कुठे आणि कसे नगर वसवले जावे याचाही तू विचार केला असशील. या सभेपुढे तुझे मत व्यक्त कर. राजन, कारुपथ प्रांत अतिशय सुंदर असला तरी तिथे स्थैर्य प्रस्थापित करणे गरजेचे आहे. पुत्र चंद्रकेतू हा मल्लयुद्धात तरबेज आहे. त्याला शक्तीचा उपयोग कसा करावा हे ठाऊक आहे. मात्र कारुपथ प्रांतात शक्तीने नव्हे तर युक्तीने स्थैर्य प्रस्थापित करायला हवे. त्या प्रांताच्या एका भागाला चंद्रकांत हे नाव द्यावे व त्या राज्यावर चंद्रकेतूचे राज्य प्रस्थापित व्हावे. मी स्वतः त्याचे मार्गदर्शन करण्याकरता वर्षभर चंद्रकांत नगरीत निवास करेन. चंद्रकेतू मला प्रिय आहे.
राजकुमार अंगदाच्या नगरीचे नाव काय असेल? अंगदाच्या नगरीचे नाव अंगदिया असे असावे. तेथे लक्ष्मणाने स्वतः वर्षभर निवास करावा व अंगदाचे मार्गदर्शन करावे. या दोन्ही राज्यांमध्ये स्थैर्य प्रस्थापित होताच आम्ही अयोध्येकडे प्रस्थान करू. भरतांचा प्रस्ताव श्रीरामांनाही आवडला. अतिउत्तम, असेच करावे. तू लक्ष्मणासह कारुपथाकडे प्रस्थान कर. तेथे या दोन नगरांना वसवून राजपुत्रांचा राज्याभिषेक कर. सैन्याला सोबत नेणे उपयुक्त ठरेल. धन्यवाद महाराज. चंद्रकेतू आणि अंगद तुमच्या सेवेत सदैव तत्पर असतील. लक्ष्मणाने श्रीरामांना वंदन केले. लक्ष्मण, आपण अयोध्येत परतल्यावर सर्वप्रथम राजकुमार लव आणि कुश या दोघांचा यौवराज्याभिषेक करायचा आहे. वस्तुतः ते दोघे या भावंडांमध्ये ज्येष्ठ आहेत. इतर सर्वांचा राज्याभिषेक व्हावा आणि या दोघांचा होऊ नये असे योग्य नाही. भरतांनी त्यांचे मत मांडले. या दोघांचा राज्याभिषेक करण्यापूर्वी अयोध्येची दोन भागात विभागणी करावी लागणार आहे. या साम्राज्याचे विभाजन कसे करावे याबाबत मी अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही. माझा विचार सुरू आहे. लवकरच याबाबत निर्णय घेऊन लव आणि कुश या दोघांचा राज्याभिषेक केला जाईल. तूर्त कारुपथामध्ये दोन राज्य निर्माण करावी, श्रीराम म्हणाले. श्रीराम, मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमची अनुमती असेल तर या राजसभेसमोर या विभाजनाच्या धोरणासंदर्भात एक प्रश्न विचारू का? भरत, तुम्हा सर्वांच्या मनातील शंका दूर करणे हे माझे प्रथम कर्तव्य आहे. राजन, माझ्या मनात तुम्ही घेतलेल्या कोणत्याही निर्णयाबाबत शंका नाही. मला केवळ एका प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याची उत्सुकता आहे. अवश्य. यापूर्वी कोणत्याही राजाने स्वतःच्या भावांकरता इतका संघर्ष केला नव्हता. भावांच्या मुलांना राज्य प्रदान केले नव्हते. सम्राट इक्ष्वाकूंनीही त्यांच्या पुत्रांना सिंहासनावर बसवले. मग तुम्ही आम्हा सर्वांसाठी इतके कष्ट का घेतले? आम्ही तुमचे आभार कसे मानावे? भरताने नम्रतापूर्वक आश्चर्य व्यक्त केले. तुझ्या मनात असा विचार येणे अत्यंत स्वाभाविक आहे. अनेक राजवंशांच्या इतिहासाकडे पाहूनच मी असा निर्णय घेतला. भरत, साम्राज्य वाढले की स्पर्धा वाढते. यापूर्वी हे राज्य लहान होते, कोसल प्रांतापुरते सीमित होते. मात्र आता हे साम्राज्य वाढले आहे. या साम्राज्यावर स्वामित्व गाजवण्याची महत्वाकांक्षा कुणाच्याही मनात येऊ शकते. पुढील पिढ्या आपल्याप्रमाणे स्नेहभाव जपणाऱ्या असतील असे गृहीत धरून निर्णय घेणे योग्य नाही. सत्ययुगामध्ये लोक ज्याप्रमाणे सत्यवादी होते त्याप्रमाणे या युगात संपूर्णतः सत्यवादी नाहीत.
अजून अधपाताला प्रारंभ झाला नाही. मात्र सत्ययुगाचे पावित्र्य या युगाने जपले नाही. यापुढे जे द्वापार युग येणार आहे तिथे कपट हीच नीती होणार आहे. कुळ विभागले जाईल. भावांमध्ये वाद होऊन साम्राज्य विभागले जातील. वनवासामध्ये अनेक ऋषींनी मला द्वापार युगाचे स्वरूप सविस्तर सांगितले आहे. त्याचा विचार करूनच मी राज्याचे विभाजन करून राजपुत्रांमध्ये राज्य वाटण्याचा निश्चय केला. मग तुझे पुत्र आणि लक्ष्मणाचे पुत्रही अपवाद नाहीत. त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा विचारही मी केला आहे. हे साम्राज्य टिकवायचे असेल तर एका व्यक्तीच्या हातात एकाधिकार राहणे द्वापार युगाच्या दृष्टीने योग्य नाही. या पदामुळे स्पर्धा निर्माण होईल आणि राजकीय स्पर्धा कपटाने जिंकावी लागेल. आपल्या पिढीपर्यंत ही स्पर्धा निर्माण होण्याची शक्यताही कुणाला वाटत नव्हती. मात्र माता कैकेयीच्या मनात गृहयुद्धाचा विचार आलाच. त्यामुळे सर्व समीकरणे बदलली. हाच द्वापार युगाचा आरंभ आहे. श्रीरामांनी सविस्तर उत्तर दिले. हे सम्राट, ही वस्तुस्थिती चिंताजनक आहे. हा अधपात का होणार आहे? प्रत्येक युगात संस्काराचे महत्त्व का कमी होत आहे? सत्यवादी माणसांसाठी पुढील युग अनुकूल असणे शक्य नाही असे दिसते. भरतांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. हो, हा एक अपरिहार्य प्रवास आहे. या ब्रह्मांडात सर्व गोष्टी गतिमान आहे. काळासारखे अदृश्य आणि निराकार घटकही गतिमानच आहेत. कोणत्याही पदार्थाचे स्वरूप आज सूर्य चंद्र समान राहू शकत नाही. मनुष्य स्वभाव एकाच जन्मात अनेकदा बदलतो. मग येणाऱ्या पिढ्यांची विचारधारा का बदलणार नाही? या बदलामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. परमेश्वराची साधना करणारे ऋषी आणि सज्जन प्रत्येक काळात निर्माण होतील. समाजाची धारणा सज्जनांमुळेच होते. समाजातील वीर पुरुष त्या धारणेचे रक्षण करतात. कपट आणि अनाचार वाढला तरी सूर्यप्रकाशाप्रमाणे निर्मळ असणाऱ्या भावनांचे महत्त्व कधीच कमी होणार नाही. येणाऱ्या युगातही नवे आदर्श प्रस्थापित करणाऱ्या व्यक्ती निर्माण होतील. किंतु प्रत्येक काळाची आव्हाने वेगळी असतील. तू वर्तमानाचा विचार कर. गेल्या काही शतकांमध्ये राक्षसांचे वैभव वाढले होते. आपल्या कार्यकाळात बहुसंख्य राक्षस मारले गेले. यापुढे मनुष्यामध्येच स्पर्धा सुरू होईल. स्पर्धा शाश्वत आहे, तिचे स्वरूप बदलणार आहे. यापुढे सत्य आणि असत्य या दोहोंमध्ये स्पर्धा होण्यापेक्षा सत्तेसाठी स्पर्धा निर्माण होणार आहे. ती टाळण्यासाठीच मी प्रत्येक राजपुत्राचा अभिषेक केला आहे.
श्रीरामांच्या उत्तरामुळे भरतांचे समाधान झाले. श्रीराम सिंहासनावर उठले. इतर सर्वांनी त्यांना वंदन केले. लक्ष्मणाच्या मनात आनंद ओसंडून वाहत होता. त्याच्या दोन्ही पुत्रांचा राज्याभिषेक होणार होता. ही मंगलवार्ता उर्मिलेला ऐकवण्यासाठी तो लगेचच तिच्या कक्षात गेला.